जर तुम्ही डेली वेअरसाठी कोणती साडी शोधत असाल तर नक्की ही साडी तुमच्यासाठी आहे. खूप सुंदर असं ह्या साडीचं मटेरियल आहे आणि कुठल्याही वयोगटामध्ये ही साडी सूट होते. खूप असं सॉफ्ट मटेरियल आहे आणि असे बॉर्डर ह्या साडीला आहे. ही साडी खूपच सुंदर आहे डेली वेअरसाठी. ज्या साड्या घातल्यावर तुम्हाला अंगावर एकदम हलक्या फुलक्या वाटतात त्याच तुम्ही रोज डेली वेअरमध्ये यूज करू शकतात आणि तुम्हाला त्याचा त्यामध्ये कम्फर्टेबल पण वाटतं आणि तुम्ही सुंदरही दिसतात आणि अंगाला ह्या साड्या खूप अशा हलक्या वाटतात. अशा प्रकारच्या साड्या तुम्ही घरामध्ये, ऑफिसमध्ये किंवा तुम्ही रोज जर नेहमी डेली यूज साड्या साड्या नेसत असणार तर तुमच्यासाठी ही साडी आहे. खूप छान अशी बॉर्डर आहे, गोल्डन आणि व्हाईट असं वर्क केलेलं आहे. खूप ही साडी शाईन करते, खूप सुंदर वाटते आणि रोज जर तुम्ही यूज केली तर खूपच छान तुमचा लुक येणार आहे. तुम्ही ही साडी कुठल्याही ऋतूमध्ये नेसू शकता. कुठल्याही वयोगटाच्या महिला असणार त्यांच्यासाठी ही साडी आहे. सर्व वयोगटावर ही साडी सूट होणार आहे आणि सुंदरही दिसणार आहे. नक्की अशा प्रकारची साडी तुम्ही घ्या, नक्की तुम्हाला छान वाटेल आणि तुमचा लुकही छान येणार आहे. ज्या डेली वेअरच्या साड्या असतात त्यांची प्राइस कमी असते आणि त्या कमी प्राइसमध्ये सुद्धा रिच वाटतात. तुम्ही ह्या कुठल्याही छोट्या मोठ्या कार्यक्रमांमध्ये नेसू शकतात आणि तुम्ही घरामध्ये सुद्धा आपल्याला छान दिसायचं आहे तर नक्की तुम्ही अशा प्रकारची साडी निवडा. ही अशी बॉर्डरची साडी तुम्ही नेसली तर खूप सुंदर वाटते. फक्त साडीवर जर असा काठ असेल तर तुम्ही ब्लाऊजवर असा काठ घेऊ नका. सिंपल असं ब्लाऊज, प्लेन ब्लाऊज शिवा आणि त्यावर अशी नॉर्मल अशी गोल्डन काठ घ्या, पण पूर्ण असा जो बॉर्डर आहे तो ब्लाऊजवर घेऊ नका, त्यामुळे साडीचा लुक कमी होतो. सिंपल ब्लाऊज ठेवा. जर डेली यूजसाठी साड्यांची सवय नसते अशा महिलांसाठी ही साडी खूप छान आहे, हलकी पण आहे आणि डेली यूज करायला पण खूप छान आहे. कुठलीही साडी खरेदी केली तर आपली साडी घेण्यात जर चूक झाली तर आपल्याला ती साडी सूट होत नाही आणि आपला लुकही चांगला दिसत नाही आणि ती आपल्या अंगावरती साडी काही व्यवस्थित वाटत नाही. म्हणून साड्यांची निवड करताना आपला आकार, चेहरा, कलर यानुसार तुम्ही साडी निवडली तर ती खूप सुंदर वाटते. अशा प्रकारची साडी घेतली तर तुम्ही नक्की सुंदर दिसाल. जर तुम्हाला माझा हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा.